कथा ब्रह्मांड नायकाची श्री स्वामी समर्थांची त्या तिबेटियन मठामध्ये आज खूपच गडबड लगबग होती आज वेज वेळ होती ती नवीन विद्यार्थ्यांच्या भरतीची व्यंग जिग्मे ताशी त्या गुरुकुलाचे अधिपती होते सर्व नव्या भरती झालेल्या मुलांसाठी हा एकत्र प्रार्थनेचा अनुभव नवा होता जवळजवळ चाळीस पंचेचाळीस विद्यार्थी मुले मराठ्यांच्या प्र मठाच्या प्रांगणात जमा झाली वँग जिंग्मे ताशी यांनी प्रार्थना चालू केली ओम मणिपद्मे हुम सर्वजण लयबद्धपणे ताशींबरोबर जप करू लागले सर्व आसमंतात एक विशेष चेतना जागृत होऊ लागली सर्व मिळून सामूहिकपणे उच्चारत असलेल्या या अद्भुत मंत्राच्या प्रभावाने प्रांगणात जमलेल्या सर्वांच्या पाठीच्या कण्यात स्पंदने खालून हळूहळू वर सरकू लागले ग्यालस्तो दोरजे आणि सांगे केलसंग हे दोघे भाऊ खरे तर त्यांचा आजचा पहिला दिवस व प्रार्थनेचा पहिलाच अनुभव तरीही त्यांना ती स्पंदने जाणवत होती अठरा वर्षाचा ग्ल पिळदार चेह देहाचा होता तर सोळा वर्षाचा सांगे क्रूश अंगकाठीचा होता गुरुवर्य ताशींनी तासभराने प्रार्थना संपवली व सर्व छात्रांना त्यांच्या त्यांच्या शिक्षकांच्या हवाली केले उद्या प्रात काळापासून सर्वांचे शिक्षण चालू होणार होते तशी त्यांच्या गुरुकुलात तिबेटमधील दूरदूरच्या जागेतून विद्यार्थी शिकण्यास येत कारण ताशी हे उत्तम निष्णांत गुरुवर्य होते तिबेटियन पद्धतीतील ची एनर्जी म्हणजेच आत्मशक्तीचे रहस्य ते जाणत होते गॅलत्सो हो व सांगेंच्या गुरुकुलातील जीवन सुरू झाले रोज सकाळी चार वाजता उठून अन्नी काटपून दोन तास प्रार्थना व ध्यान व्हायचे नंतर नाश्ता होई नाश्ता झाल्यानंतर त्यांचे शिक्षक त्यांना इतरत्र परिसरात फिरवायास नेऊन निरनिराळ्या वनस्पती व निसर्गातील इतर गोष्टींची मानवी जीवनाशी कसा संबंध आहे व त्याचा उपयोग केव्हा व कसा करायचा याचे ज्ञान देत दुपारी जेवण व थोडा विश्राम झाल्यावर पुढे दोन तीन तास मार्शल आर्टचे शिक्षण व सराव होई संध्याकाळच्या प्रार्थनेनंतर दिवस संपत असे काळ चालला होता चार वर्ष झाले गॅलस तो आता बावीस वर्षाचा तर छोटा भाऊ सांगे आता वीस वर्षाचा झाला होता दोघीजण अभ्यासात हुशार व मार्शल आर्टमध्ये निपून झाले होते एके दिवशी सकाळी त्रिशूर व कमंडलू हातात असलेल्या आपल्या योगीराजांचे त्या तिबेटियन मठात आगमन झाले गुरुवर्य वॅंग जिग्मे ताशींनी आदरपूर्वक योगीराजांचे स्वागत केले व त्यांना उच्च उच्चासनावर बसवले दोघेही तिबेटियन भाषेत वार्तालाप करू लागले काही वेळाने गुरुवर्य ताशी यांनी गॅलस्तो आणि सांगे यांना तेथे बोलावून घेतले व योगीराजांना प्रणाम करण्यास सांगितले ताशी बोलू लागले तुम्ही दोघे भाऊ या गुरुकुलातील सर्वोत्तम विद्यार्थी आहात आता तुमचे इथले शिक्षण संपले आहे व या योगीराजांबरोबर यापुढे राहून तुम्हा पुढील शिक्षण घ्यायचे आहे प्रत्यक्ष श्री योगीराजांनी तुमची निवड केली आहे गॅलस्तो आणि सांगे यांनी एकमेकांकडे पाहिले व गुरुवर यांच्या सांगण्यावर मान डोलावली योगीराजांना प्रणिपात करून ते दोघे हात जोडून आदाराने उभे राहिले योगीराज आसनावर उठले व त्यांनी गुरुवर ताशी यांचा निरोप घेतला आता ते आपल्या दोन नव्या शिष्यांबरोबर गुरुकुलाच्या बाहेर पडले दोन तेजस्वी युवक गॅलस्तो आणि सांगे यांच्या पाठीमागे चार पा पावले ठेवून चालू लागले दुसऱ्या दिवशी तिसरे प्रहरी योगीराज आपल्या दुर्गम गुहेजवळ दोन्ही शिष्यांसह पोचले गुहेत धुनी धडपड दड़ धडधडत होती योगीराज मध्यभागी असलेल्या शिळेवर विसावले गॅलस्तो आणि सांगे हात जोडून समोर उभे राहिले योगीराजांनी त्यांना बसण्यास सांगितले तरी गुरुच्या समोर बसल्याने गुरुचा, बस गुरुचा अनादर होतो असे सांगून दोघांनी बसण्यास नकार दिला योगीराजांनी स्मित केले दोन्ही युवक पहिल्या परीक्षेत पास झाले होते दुसऱ्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर समाधित असलेल्या योगीराजांनी जेव्हा आपले नेत्र उघडले तेव्हा गुहा एकदम स्वच्छ साफ झालेली दिसली दोन्ही बंधूंनी योगीराज समाधीतून उठण्यापूर्वीच गुहा स्वच्छ साफ करून पाणी भरून ठेवले होते दोन्हीमध्ये लाकडेही घातली होती योगीराज प्रसन्न होते ते दोघांनाही घेऊन गुहे बाहेर पडले व बर्फाळ शिखरावर चढू लागले दोन्ही युवक गुरूंच्या मागे आदराचे अंतर ठेवून चढत होते शिखर माथ्यावर पोहोचल्यावर योगीराजेंनी दोघांनाही पद्मासन घालून बसण्याची आज्ञा दिली सूर्य डोक्यावर आला होता घडणाऱ्या घटनेचा तो एकमेव साक्षी होता योगीराजांनी दोघांस डोळे मिटून ध्यानस्थ बसण्यास सांगितले आपल्या उजव्या हाताच्या अंगठ्याने त्यांचे भ्रूमध्यातील आज्ञाचक्रावर चेतना जागृत केली दोघेही ध्यानाच्या खोल अवस्थेत गेले दोघांनाही त्यांचे गेल्या दहा हजार वर्षातील सर्व पूर्वजन्म व प्रत्येक जन्मातील त्यांचा योगीराजांबरोबर असलेल्या संबंधाचे स्मरण झाले तसेच पुढे काय कार्य करण्यास योगीराज इथे येऊन आले आहेत हेही समजले साधारण रात्रीच्या पहिल्या प्रहरापर्यंत तिघेजण योगीराजांच्या गुहेत परत आले पुढची बावीस वर्ष दोघेही भाऊ योगीराजांच्या सेवेत राहून सर्व विद्या कला क्रियायोग ध्यान धारणा आणि समाधी यांचे पूर्ण ज्ञानी झाले होते आता दोघेजण अनुक्रमे चौवेचाळीस व बेचाळीस वर्षाचे झाले होते गॅलस्तो आता उंच पुरा धिप्पाड व पिळदार शरीराचा योगी होता सँग्यू शांत प्रेमळ मुद्रा असलेला व चेहऱ्यावर तुरळक दाढी ठेवलेला असा होता डोक्याला एका ठराविक पद्धतीने वस्त्रात छरीत करणे त्याला आवडे बरेचदा तू तसा गॅलस्तोच्या नजरेस पडे एके दिवशी योगीराजांनी दोघांस बोलावले व सांगण्यास सुरुवात केली गॅलस्तोला ते म्हणाले आता तुला तिबेटला एका मोठ्या मठाचा अधिपती होऊन बऱ्याच लोकांची येणाऱ्या काळासाठी तयारी करून घ्यायची आहे या जन्मातील तुझे कार्य संपवून माझ्या प्रज्ञापुरातील अवतरण्याच्या सुमारास तू तु तु तुर्या अवस्थेतील योगी होशील व तुझी माझी परत भेट होईल तसेच आपल्या त्या ता भेटीनंतर गजानन या नावाने प्रज्ञापुरीच्या जवळ शेगावे तू तु तु तुझे आध्यात्मिक साम्राज्य उभारशील लाखो करोड लोकांचा उद्धार करशील योगी राजांचे सांगेकडे वळले आणि सांगू लागले तू आता अमरनाथ क्षेत्राजवळ तुझा पुढील काळ व्यतीत करून असंख्य जिज्ञासू आणि योग्यांना मार्गदर्शन करशील या जन्मातील तुझे कार्य संपल्यावर प्रज्ञापुरातील माझ्या अवताराच्या वेळी आपली परत भेट होईल तेथून जवळ असलेल्या शिर्डी ग्रामी साई या नावाने प्रसिद्ध पावशील संपूर्ण जगभरात तुझा डंका वाजेल व वा माझी ध्वजा तू सुर्व सर्वदूर फडकावशील आता तुम्ही दोघेजणं माझ्या आज्ञेप्रमाणे आपापल्या कार्यासाठी प्रयाण करा योगीराजांनी आपले दोन्ही हात आशीर्वादासाठी उंचवले दोन्ही भावांनी योगीराजांच्या चरणावर मस्तक ठेवले आशीर्वाद घेतला एकदा डोळे भरून योगीराजांना नजरेत साठवून घेतले आणि प्रयाण केले योगीराजेही उठले त्रिशूळ व कमंडलू उचलून गुहेच्या दिशेने चालू लागले आपल्या प्रज्ञापुरीतील सर्वात मोठ्या अवतारासाठी त्यांनी आपले खास निवडण्यास सुरुवात केली होती त्यांच्या चेहऱ्यावर अतिव समाधान होते तर मित्रांनो स्वामीची कथा जर आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि शेगावचे गजानन महाराज आणि शिर्डीचे साईबाबा यांचा अवतार कशाप्रकारे झाला हे आजच्या कथेत आपण पुढच्या कथेत बघणार आहोत तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद